जय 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 जय. तथागत भगवान गौतम बुद्ध आणि तुमच्या आणि माझ्या जीवनाचे नव्हे, आज ज्याचा वाढदिवस आहे, तो चहावाला या देशाचा पंतप्रधान झाला, त्याच्या जीवनाचे सुद्धा शिल्पकार बाबासाहेब आहेत. त्या बाबासाहेबांनी या देशाचं संविधान दिलं आणि त्यामुळे चहावाला सुद्धा या देशाचा पंतप्रधान झाला. एवढा मोठा चमत्कार ज्याच्या ज्याच्या संविधानामुळे झाला ते बोधिसत्व डॉक्टर महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर. आणि या इथे आज या इथे भारतीय बौद्ध महासभेने जे आव्हान केलंय की महाबोधी बुद्ध विहार जे खऱ्या अर्थानं बौद्धांचं आहे, परंतु अनेक वर्षापासून अनधिकृतपणे त्याच्यावर पंड्यांनी ताबा घेतलेला आहे आणि ते बोधी महाबोधी बुद्ध विहार बौद्धांना मिळालंच पाहिजे. आणि यासाठी मागच्या पाच एप्रिलला आम्ही एक मोर्चा काढला. आपल्यातले अनेक लोक आले. आम्ही आझाद मैदान, आम्ही त्या राणी राणीचा भाग इथून मोर्चा काढायचं ठरवलं. हजारो लोक त्याच्यामध्ये सामील होत होते. त्या इकडचं प्रशासन आडवं आलं, पोलिसांनी कार्यकर्त्यांना पिटाळलं, ट्रेन रेल्वे प्लॅटफॉर्म वरती पोलीस उभे केले आणि जे लोक उतरत होते त्यांना परत त्याच ट्रेनने परत पाठवत होते. अशा पद्धतीने तो मोर्चा दडपण्याचा प्रयत्न झाला. परंतु त्या परिस्थितीत सुद्धा या इथे प्रचंड असा मोर्चा त्या महानगरपालिकेच्या बिल्डिंगच्या समोरच्या रस्त्यावर झाला, तमाम मोर्चा झाला. कारण आज सर्व बौद्धांना असं वाटतंय की महाबोधी बुद्धविहार जे आमचं आहे, आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आज या आपल्या स्टेजवरून मी या देशातल्या तमाम या मनुवाद्यांना सांगू इच्छितो की आपण पाहिलंय श्रीलंकेमध्ये काय झालंय, बांगलादेशमध्ये काय झालंय, नेपाळमध्ये काय झालंय, या देशामध्ये पण काय होऊ शकतंय. तर आज तुम्ही आमची विहार ताब्यात घेतलेली आहेत, आमची अनेक मंदिरं ताब्यात घेतलेली आहेत. या इथं असणाऱ्या विठ्ठलाचं पंढरपूर असेल की ते तिरुपती नाथचं मंदिर असेल, ही सर्व बौद्धांची मंदिर विद्या त्यावेळची विहार आहेत आणि ही तुम्ही ताब्यात घेतलेली आहेत. आंबेडकरी समाज डोळ्याने बघतोय आणि आम्ही महाराष्ट्रात फिरतोय तेव्हा एक लक्षात येत आहे की आज बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचे राहिले नाहीत, तर या इथं असणाऱ्या सर्व अठरा पगड जातीची लोक आज बाबासाहेब आंबेडकरांना मानायला लागलेली आहेत. आणि म्हणूनच या विचार मंचावरून, या धम्मपीठावरून मी या मनुवाद्यांना एक इशारा देऊ पाहतोय की तुम्ही तुम्हाला वाटत असेल की आम्ही सर्वीकडे ताबा ठेवलेला आहे, कोणी आमचं वाकडं करू शकत नाही, परंतु एक लक्षात घ्या, आता नेपाळमध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश सर्वच ब्राह्मण होते, पण जेव्हा जनता पिसाळली तेव्हा काय झालं ते तुम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळं या इथं जनता सर्वोच्च असते आणि जनता जेव्हा पेटते तेव्हा भले भले राख होऊन जातात, हे लक्षात घ्या. त्यामुळे आंबेडकरी समाजाच्या नादी लागू नका, कारण तो इतिहास घडवणार आहे, तो इतिहास बदलणार आहे. या देशावरती पेशवाई संपवणारा हा समाज आहे. भीमा कोरेगावला पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार पेशवाईला संपवलेलं आहे, आपल्याला माहित आहे. त्यामुळं आमच्या नादी लागण्याचा प्रयत्न करू नका. आमचं जे महाबोधी बुद्ध आहे, आमचं अत्यंत पवित्र ठिकाण आहे, त्या ठिकाणी लाखो लोक देशातून परदेशातून दरवर्षी येतात. ते महाबोधी बुद्धविहार आंबेडकरी समाजाला आणि बौद्ध धर्मियांना मिळालंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. मिळालंच पाहिजे की नाही? त्यामुळे तुमचा आवाज जोरात झाला पाहिजे. या इथं आज जी परिस्थिती आहे ती काही जण आता नको त्या बैठका घेत आहेत, महाबोधी विहारासाठी एकत्र येऊ, हाव करू त्याव करू. अरे तुम्ही तिथं त्यांच्या मंत्रिमंडळात बसले असताना काय गोट्या खेळता? हा प्रश्न त्यांना विचारा. तिथं तुम्हाला तिथं पंतप्रधानासमोर बोलता येत नाही का? आणि इथं आंबेडकरी समाज सांगताय आम्हाला एकत्र येऊन मोर्चा काढू, तर ही जी बकवास चाललेली आहे त्यांना आता सोडून द्या. कारण आज या इथं ताकदीने लढण्याची गरज आहे. या देशाचा एकच कायदा या देशामध्ये कळतो, जिसके हाथ में डंडा उसकी भैंस. आपल्याकडे ताकद असेल, आपल्याकडे हिंमत असेल तर या देशामध्ये काहीच अशक्य नाही. आपल्याला माहित आहे, हिंदू मिलचं आंदोलन आम्ही केलं, साडेबारा एकर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी शिवाजी बागला चैत्यभूमीच्या बाजूला असणारी आज जिची किंमत दहा हजार कोटीच्या आसपास आहे ती जमीन आपण ताब्यात घेतली.
चोवीस दिवस तो ताब्यामध्ये ठेवली. शेवटी या देशाच्या पंतप्रधान झुकायला लागलं. आमच्यावरती केसेस केल्या की हे देशद्रोही आहेत, यांना अटक झाली पाहिजे. आज आणि इंदू मिल घेतली, उद्या सचिवालय ताब्यात घेतील. तुम्ही काय करता असं? त्या तिकडे असं दाऊद नावाचा हायकोर्टाचा जज आमच्या विरुद्ध बोलला, पण आम्ही हललो नाही. आम्ही म्हटलं तुम्ही काय करता तेच आम्ही पाहतो. आणि शेवटी त्यावेळच्या तत्कालीन पंतप्रधानाला ती जमीन बाबासाहेबांच्या स्मारकाला द्यावी लागली. फक्त आपल्यामध्ये हिंमत पाहिजे. त्यावेळेस तर ती जमीन मिळू नये म्हणून त्या काळच्या गव्हर्नमेंटने मुंबई पोलीस दलाच्या अनेक तुकड्या, एस आर पीच्या तुकड्या, त्या दरवाजावर रॅपिड ऍक्शन फोर्स असं सर्व लावलं असताना आपण त्याला न घाबरता त्या इंदू मिलचे दरवाजे उघडले, अक्षरशः तोडले आणि आत गेलो आणि तिचा ताबा चोवीस दिवस घेतला. आज त्याच पद्धतीनं जेव्हा त्यावेळचा जो कमी त्यावेळचा जो कमिशनर होता, मुंबईचा पोलीस कमिशनर, त्याला पत्रकारांनी घेरलं आणि त्याला विचारलं, अरे तुमच्याकडे S R P rapid action force होता आणि मग तुम्ही त्यांना आत कसं जाऊ दिलं? तुम्ही फायरिंग का केलं नाही? तुम्ही तुमच्या पोलिसांना त्यांच्या लाठी चार्ज का केलं नाही? तेव्हा त्यावेळच्या कमिशनरने काय उत्तर दिलं माहितीये? तुमच्यासाठी ऐकून घ्या. त्यावेळचा कमिशनर म्हणाला की आमची आम्ही फायरिंग केलं असतं त्यांचे पन्नास शंभर माणसं मेली असती, परंतु त्या शिवाजी पार्क आणि चैत्यभूमीच्या आजूबाजूचा एकही पोलीस मला जिवंत भेटला नसता. ही तुमची दहशत आहे, ही तुमची ताकद आहे आणि ही ताकद तुमच्यामध्ये जेव्हा येईल तेव्हा खऱ्या अर्थानं हे महाबोधी बुद्ध विहार सुद्धा आपल्या मिळाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा माझं आपल्या सर्वांना सांगणं आहे की आज या इथे आपण सर्व मिळून एकत्र भारतीय बौद्ध महासभा असेल किंवा बौद्ध पंचायत समिती असेल, ज्या ज्या बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांनी एकत्र येऊन या इथे या महाबोधी बुद्ध विहारासाठी आंदोलन एकत्र छेडलं पाहिजे. आणि त्यामुळेच जेव्हा आमचे प्रदीप कांबळे मला या कार्यक्रमाला निमंत्रण देऊन घेऊन आले तेव्हाच आम्ही आता बौद्ध पंचायत समिती आमच्या रिप सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला जायला पाहिजे, कारण तो आपला अत्यंत महत्वाचा इश्यू आहे, आयुष्यामधला अत्यंत महत्वाचा एक आंदोलन आहे आणि ते आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी केलाच पाहिजे. त्यासाठी म्हणून आम्ही इथे आलेलो. मला आनंद वाटतो की आंबेडकर इथे अनेक वेळा जात आहेत, बौद्ध भिक्खूची सुद्धा चर्चा करतायत. दुर्दैव या आंदोलनाचा ताबा बौद्ध भिक्खूंनी घेतला आहे आणि त्यांच्यामध्ये आपसामध्ये जमत नाही, हे खरं म्हणजे दुर्दैव आहे.
त्यांचा जेव्हा होईल त्यानंतर नक्कीच आपण सुद्धा पूर्ण ताकदीनिशी जेव्हा उतरू, आम्हाला पूर्ण खात्री आहे जेव्हा आपण ताकदीनिशी उतरू तेव्हा ते महाबोधी बुद्धविहार मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सर्वजण वेगवेगळ्या जिल्ह्यातून तालुक्यातून आलेल्या सर्व बौद्ध उपासक आणि उपासकांना माझं सांगाय, आज ज्या पद्धतीने त्याने राम जन्मभूमीचा आर एस एस ने आंदोलन केलं, गावगावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये त्याने आग लावली, तसंच तुम्ही तुमच्या गावी जा, तुमच्या विभागात जा आणि लोकांना जागृत करा, त्यांना पटवून द्या की ही आपली आपलं हे जे अत्यंत पवित्र स्थान आहे ते दुसऱ्याच्या ताब्यात आहे आणि ते आपलं सोडवणं हे कर्तव्य आहे. हे जेव्हा तुम्ही सांगाल आणि प्रत्येक तालुक्यातून जिल्ह्यातून गावात माणूस निघेल, मला पूर्ण खात्री आहे की तेव्हा या देशामध्ये कोणाचे माय लाल जन्माला आला नसेल की तथागत आहे असा महाबोधी बुद्धविहार आम्हाला देऊ शकणार नाही. फक्त हा सांग एवढं आहे, आम्ही पंचायत आमची कोकणात आहे तर आमचे प्रचार करताच आहेत. भारतीय जनता कार्यकर्त्यांनी सर्व उपासक उपासकांनी आपल्या वस्त्या वस्त्यामध्ये पिंजून काढायला पाहिजे की या आपल्याला हे आंदोलन हे आपलं आंदोलन आहे आणि त्यासाठी आम्हाला लढायचं आहे. या पद्धती जर सुरू केली तर मला पूर्ण खात्री आहे की या आंदोलनाला यश आल्याशिवाय राहणार नाही. पण आपण सर्वजण समजसाल आपल्या आयुष्यामध्ये या इथं असे अनेक विहारांनी ताब्यात घेतली आहेत, बुद्धाच्या मूर्तीच्या मोठ्या विटंबना करून देवी देवता बनवल्या आहेत, ते तर आपल्याला व्हायचंच आहे. परंतु पहिल्यांदा आपला आपला पहिला एम असेल तो महाबोधी बुद्ध विहार. ये तो खाली बाकी है और पूरा पूरा बाकी है. इन्हें अनेक देशातली विहार आपल्या घ्यायचे आहेत जी आज मिळवत आहेत. सांगतो आणि आपल्या सर्वांना क्रांतिकारी करतो आणि माझ्या विराम देतो. नमो बुद्धाय.
खूप खूप अभिनंदन. क्रांतीभवन मार्गदर्शन विनंती करतो, जर आपण इशारा दिला तर जिथं अंतरवाली तिथं देखील आंदोलन करू आणि या शासनाला चौकी करू. आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब.
Hello hello hello.
थोडं थोडं थोडं.